तुम्ही घरात बसून चहा बनवत असताना तुम्हाला कधी वाटलं आहे का, जर मी या वेळेला थोडा काम करून पैसे कमवू शकले तर? आज मी तुम्हाला सांगणार आहे सात सोपे पण प्रभावी Work From Home आयडियाचे मार्ग, जे तुम्हाला घर बसल्या आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी मदत करणार. फक्त एक तास रोजचे काम करूनही तुम्ही महिन्याला पंधरा ते पंचवीस हजार रुपये सहज कमवू शकता. आणि हो, काही आयडियाज इतके सोपे आहेत की तुम्ही लगेचच आजपासून सुरू करायला सुरुवात कराल. पहिलं म्हणजे ऑनलाईन सर्वे आणि पेड टास्क. काही कंपन्या ग्राहकांच्या मते जाणून घेण्यासाठी ऑनलाईन सर्वे, रिव्ह्यू किंवा छोट्या टास्क देतात. वेबसाईट आहेत स्वॅगबक्स, टोलुना, गुगल ओपनिंग रिवॉर्ड्स. टिप्स आहे, रोज वीस ते तीस मिनिटे दिल्यास दरमहा तुम्ही छोटे पण स्थिर पैसे कमवू शकता. दुसरं आहे virtual assistant. Email management, social management, posting, calendar handling, घर बसल्या काम करू शकता. बेनिफिट्स आहेत फ्लेक्झिबल टायमिंग वर्क, काम घरापासूनच तुम्हाला करायचं आहे. तिसरं आहे होम बेकरी म्हणजेच कुकिंग ऑर्डर्स. जर तुम्हाला स्वयंपाकात मजा येत असेल तर घरच्या पदार्थांच्या छोटे ऑर्डर्स घ्या. जर तुम्ही इंस्टाग्रामवर, व्हॉट्सअपवर प्रमोट केला तर तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. चौथं म्हणजे social media content creator. Instagram, Facebook, TikTok यासारख्या प्लॅटफॉर्मवरही छोटे व्हिडिओज तयार करा. कुकिंगवर, लाईफ हॅक्सवर किंवा डीआयवाय प्रोजेक्ट्सवर तुम्ही फोकस करा. मोटिवेशनल आहे, स्पॉन्सरेड पोस्ट तुम्हाला मिळायला सुरुवात होतात आणि तुम्ही घर बसल्या पैसे कमवायला सुरू करू शकता. पाचवा आहे फ्रीलान्सिंग. रायटिंग, डिझायनिंग, ट्रान्सलेटिंग. तुम्ही घरबसल्या ग्राहकांना सेवा देऊ शकत असाल तर नक्कीच हा वर्क सुरू करा. खूप सारे वेबसाईट अवेलेबल असतात. छोट्या प्रोजेक्ट पासून सुरुवात करा, नंतर मोठे प्रोजेक्ट हाताळायला सुरुवात करा. सहावं म्हणजे डिजिटल प्रोडक्ट्स म्हणजेच ई बुक्स. तुमच्या ज्ञान किंवा कौशल्य डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये विकत घ्या, म्हणजेच ई बुक, टेम्पलेट, रेसिपीज अशासारख्या तुमच्या नॉलेजपासून, तुमच्या कौशल्यापासून सुरुवात करा. Laptop screen showing e book sales करा. सातवं म्हणजे ऑनलाईन ट्युटोरिंग किंवा कोचिंग क्लासेस घ्या. विद्यार्थ्यांना किंवा एखाद्या कौशल्यावर ऑनलाईन क्लासेसचे देऊ शकता. प्लॅटफॉर्म आहेत वेदांतू, अन अकॅडमी, झूम क्लासेस यासारख्या. Consistency is a key. रोज थोडा वेळ काम करा. फक्त पैसे कमावणे नाही तर तुमच्या कौशल्याला वाढ देणे देखील महत्वाचे असते. घराबाहेर न जाता आर्थिक स्वातंत्र्य मिळवणे शक्य आहे. फक्त सुरुवात करण्याच्या धैर्य हवा आहे. तुम्हाला कोणत्या आयडिया सर्वात सोप्या वाटल्या कमेंटद्वारे नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लहान स्टेप पण नियमित प्रयत्न, घरबसल्या आर्थिक स्वातंत्र्य मिळवणे शक्य आहे.